सर्वांना प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आजचा आपला विषय असा आहे की आमच्यामध्ये पवित्र आत्मा आहे की नाही हे आम्ही कसं ओळखायचं, त्याच्यासाठी आपण एक वचन वाचूया. तर कुठलं वचन वाचूया बघा, प्रेषितांची कृत्ये 11वा अध्याय आणि 24वं वचन काय म्हणते बघा. तो चांगला मनुष्य होता आणि पवित्र आत्म्याने व विश्वासाने पूर्ण होता, तेव्हा प्रभूला पुष्कळ जण मिळाले. आज प्रत्येकजण म्हणतोय माझ्यामध्ये पवित्र आत्मा आहे, पवित्र आत्मा आहे. बरं बाबा, तुझ्यामध्ये पवित्र आत्मा आहे, कोणीकडनं पवित्र आत्मा दाखव वचनातनं म्हटलं तर ते आम्हाला दाखवता आलं पाहिजे. इथं काय म्हटले बघा, तो मनुष्य चांगला होता आणि पवित्र आत्म्याने व विश्वासाने पूर्ण होता, तेव्हा प्रभूला पुष्कळ जण मिळाले. जर का तुमच्यामध्ये देवाचा आत्मा आहे, जर का तुमच्यामध्ये देवाचा पवित्र आत्मा आहे, ह्याचं ओळखायचं एक सुंदर उदाहरण आहे. तर ज्यावेळी तुम्ही देवाच्या आत्म्याने चालताय तेव्हा तुम्हाला पुष्कळ जण मिळणार. आणि एका ठिकाणी असं वचन आहे, हेच वचन, तर प्रभूच्या मंडळीमध्ये भर पडत गेली. आज बघा, आम्ही एकटा आहे मंडळीमध्ये, आमची संगती नाही, एकटेच फिरत्यात, कोणाची संगती नाही, काय नाही, आणि आम्ही पवित्र आत्म्याने परिपूर्ण आहे. अरे काय बाबा, कोणाला फसवायलायस तू? देवाला फसवायला आहेस का लोकांनी फसवायला आहेस का स्वतःला फसवायला आहेस? विचार करा. आमच्यामध्ये देवाचा आत्मा हे ओळखायचं एकच चिन्ह आहे. कोणामध्ये ओळखायचं? ज्याच्यामध्ये पवित्र आत्मा आहे त्या मंडळीमध्ये लोकांची भर पडत्या. हे आज बघा, पेंटिकॉस्ट दिवशी जर आम्ही ते अध्याय वाचला तर वाचून दाखवतो तुम्हाला. प्रेषित काय दुसरा अध्याय काय, आणि ज्यावेळी 50वा दिवस आला त्यांच्यावर पवित्र आत्मा उतरला. बघा इथं वचन स्पष्ट म्हणते, तेव्हा ज्यांनी आनंदाने त्याच्या संदेशाचा स्वीकार केला त्यांचा बाप्तिस्मा झाला आणि त्या दिवशी त्यांच्यात सुमारे 3000 माणसांची भर पडली. ज्यावेळी पेत्रामध्ये देवाचा आत्मा आला, त्याने संदेश दिला, त्यांच्यामध्ये 3000 लोकांची भर पडली. ती भर का पडली? त्याच्यामध्ये देवाचा आत्मा होता. आज काय झाले, मी एक अनेक मंडळांचा अभ्यास केला आहे. आज आम्हाला कोणाला नावं ठेवायचं नाही खरं, पण हे व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की लोकांनी सुधारावं.
आणि आमच्या चुकीबद्दल, आम्ही जे चुका केल्या त्याबद्दल देवाकडं प्रार्थना करावं आणि देवा, आतापर्यंत आम्ही तुझ्याबद्दल पाप केलंय आणि आम्ही दुष्ट आत्म्याने चालत होतो आणि तू आमच्यातनं दुष्ट आत्मा काढून टाक आणि तुझा पवित्र आत्मा घाल. अशानं काय होईल, देव तुझा आत्मा पुन्हा तुमच्यात घालेल आणि देवाचं काम वाढेल. आज प्रत्येकजण म्हणालाय माझ्यामध्ये पवित्र आत्मा, पवित्र आत्मा. अरे कोणीकडनं पवित्र आत्मा? एक तर वचनाचं रेफरन्स त्याला खरोखर समजून या विषय फार भयानक आहे. आणि आमच्यात तुम्हाला तो एका डोक्यावर हात ठेवायचं, ढकलून द्यायचं, पाडायचं, हे पवित्र आत्मा नाही, हे काहीतरी वेगळं आहे. ते हे बायबलमध्ये असलं काय नाही. काय लोकांच्या तरा बघेल तेवढं कमीच आहेत. आणि आमच्यामध्ये देवाचा आत्मा आहे तर आमच्यामध्ये भर पडली पाहिजे. आणि देवाचा आत्मा ज्याच्यामध्ये नाही ते संगती करते. काय म्हणते बघा, प्रेषित 2:42 काय म्हणते बघा, ते प्रेषितांच्या शिक्षणात, सहवासात, भाकर मोडण्यात, प्रार्थना करण्यात तत्पर असतात. ज्याच्यामध्ये देवाचा आत्मा आहे त्याच्यामध्ये हे वचन कार्य करते. आमची संगती नाही, आमचा सहवास नाही, भाकर मोडण्यात नाही, प्रार्थना आम्ही प्रार्थना कधीच करत नाही आणि म्हणायचं आमच्यामध्ये पवित्र आत्मा, पवित्र आत्मा. अरे कोणीकडनं पवित्र आत्मा आहे? काय वाट आज बघितलं एक एक मंडळीची अशी तर आहे, गेली 50 वर्षे प्रभूचं काम करतात आणि त्यांच्यामध्ये लोक किती आहेत? 5-6, आणि ती पण त्यांच्याच घरातली. आज खरोखर आम्हाला कोणाला नावं ठेवायचं नाही, समजून घ्या देवाकडे. आज बघा, ज्यावेळी नातान संदेष्टा दाविदाला हे केला, काय केला, दोष लावला, तो तूच आहेस म्हणून, त्यावेळी दाविदाने तिचा खून केला नाही, तिचा वध केला नाही, त्यानं देवावर पश्चाताप केला. होय देवा, तू तुझा दास पाठवून माझं तारणहार केलास, माझी चुकी जाणीव करून दिलास. आज देव तुम्हाला सांगतो, अशीच लोक आमच्याकडे पाठवतोय, कारण आम्ही आमच्या चुका मान्य कराव्या आणि ज्यावेळी आम्ही चुका मान्य करणार तेव्हा देवाचा आत्मा आमच्यामध्ये काम करणार, तो पण ते काम करत नाही. आणि खरोखर आज प्रत्येक म्हणायला लागलाय आमच्यामध्ये पवित्र आत्मा आहे, तर आम्ही हे कबूल करणार नाही. तर ते तुम्हाला वचनातनं दाखवायला पाहिजे की आमच्यामध्ये पवित्र आत्मा आहे. पहिली गोष्ट तुमच्यामध्ये भर पडली पाहिजे आणि जोपर्यंत ती भर पडत नाही तोपर्यंत ते आम्हाला काय पटणार नाही. आणि उगाच एकटं इकडं तिकडं फिरायचं आणि म्हणायचं वचन सांगून आलो, प्रार्थना करून आलो, संदेश देऊन आलो. अरे चांगलं केलास, लय भारी केलास, नाव मिळवलास, तुमचं नाव लिहायला पाहिजे गिनीज बुकात, देवाचं काम कोणाला म्हणून. असली देवाची लोक आहेत ती. खरोखर आम्ही देवाकडे क्षमा मागा, आम्हाला कोणाची टिंगल करायची नाही, आम्हाला कोणाची चेष्टा करायची नाही. खरं तुम्ही विषय समजून घ्या. आणि खरोखर देवानं हे वचन सांगायला मला प्रेरणा केली, त्याबद्दल देवाचे नाव कोटी कोटी धन्यवाद. आणि त्या देवाचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.